नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्राचे पारायण याची सुरुवात केली आहे. अठराव्या अध्यायाची आज सुरुवात करत आहे. अठराव्या अध्यायाला विशेष महत्त्व दिले आहे. श्री गुरु दत्तात्रयांच्या जीवनातील एक महत्त्वाचा प्रसंग आहे, जो त्यांच्या महान कार्याची, आध्यात्मिक शिक्षणाची आणि भक्तांवर कृपेशी संबंधित आहे. तरी सर्वांनी दत्त जयंतीपर्यंत हा अध्याय ऐकावा.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवानी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी, ऐका श्रोते एकचित्ते. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन ऐका एकचित्त. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्येनी, प्रकट झाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणासंगम असे ख्यात, दक्षिणा वाराणसी म्हणीत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटकात श्री गुरु तीर्थे पावन करी, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. करुपूर कुरवरपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य त्याहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पु पुराणांतर, पाच नामे आहे ती थोर, सांगेन ऐका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेचिया संगा. प्रयागाहून असे चांगा, संगम स्नान मनोहर, अमरापूर म्हणिजे ग्राम, स्थान असे अनुपम्य. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर, वृक्ष असे औदुंबर, प्रत्यक्ष जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वर, तया संगमाथोरी, अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी. शक्ती निर्गुणी प्रख्यात असे परियेसा, अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नरे अमर व्हावे, विश्वनाथ तोची जाना. प्रयागे करिता माघ स्नाना, जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहून.
एक स्नाने परियेसा. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सानी सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी. एका नंतर एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. कृष्णवेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुनी काय सांगू महिमा त्याची. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर. गौप्य होऊनी अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजना तारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुशीळ असे ब्राह्मण. सूक्ष्म भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने तया विपम विप्रमंदिरात. असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत. त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी. शेंगा ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी. अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्रे भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्र शाखा नैवेद्य. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती गुरुसंतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती ते तये वेळी. तया तया विप्राचे गृहात जोका होता वेल उन्नत. घेवडा नामे विख्यात आंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तत्काळ. टाकोणी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्र वनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसा देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. अमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण.
म्हणे स्त्रियेशी तये वेळी जे जे होना जयाकाळी. निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. पूर्वजन्मीचे निक्षेपण सकृत अथवा दुष्कृत जाण. आपुले आपणाची भोगणे पहिल्या वारी काय बोले. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तोची भक्षणे कवनावरी बोल बोल सांगे. बोल ठेविते यतीश्वरासी आपले आर्जव न विचारसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी. नेले अमुचे दारिद्र्य दोषी तोची तारिल आमुते. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणती द्विजवरी खणिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी. आनंद जाहला बहुअसी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगे कवनासी प्रकट करिता आम्हासी. नसेल लक्ष्मी तुमचे घरी ऐसे परी तया द्विजासी. सांगे श्री गुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी. पुत्रपौत्री नांदाल ऐसा वर लाधोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुरमहिमानां द्विजदैन्यहरणम् अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.